अस्पृश्यतेची भावना जोपर्यंत हृदयातून जात नाही तोपर्यंत कायदे करून काहीही होणार नाही, त्यामुळे बदल हा अंतःकरणातूनच झाला पाहिजे, असं rashtrasant tukdoji maharaj म्हणायचे. अस्पृश्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे कार्य करत होते त्याचा तुकडोजी महाराजांना आदर होता. तुकडोजी महाराज आपल्या खंजिरी भजनातून समाज प्रबोधन करायचे, तर बाबासाहेब परिवर्तनाच्या चळवळीचं नेतृत्व करायचे. बाबासाहेबांनी जात व्यवस्थेवर ताशेरे ओढले तर तुकडोजी महाराजांनी धर्मनिरपेक्षतेचं सार सांगितलं. त्यांचं जन्मगाव mozari इथं त्यांच्या आश्रमात आजही सर्वधर्मीय प्रार्थना होते, हे त्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. या दोन्ही महामानवांचं काम एकच, फक्त मार्ग वेगळे. पण जेव्हा हे वेगवेगळे मार्ग एक होत असतील ते दृश्य कसं असेल? मी बाबासाहेब आणि संत तुकडोजी महाराज यांच्या भेटीबद्दल बोलते. समाजात प्रेम, एकता आणि सहकार्याची भावना वाढवण्यासाठी तुकडोजी महाराजांनी अनेक प्रयत्न केले. आपल्या भजनातून ते कायम वेगवेगळ्या अडचणींवर भाष्य करायचे, तर बाबासाहेब चळवळीतून कृती करायचे. दोघांनी जात व्यवस्थेचा आणि सामाजिक अन्यायाचा तीव्र विरोध केला. शेवटी या दोन्ही महापुरुषांची भेट झाली ती 1954 मध्ये. राष्ट्र उभारणीचं महत्त्वाचं कार्य करणाऱ्या या दोन्ही थोर महापुरुषांची भेट आयुष्यात एकदाच झाली होती आणि तेही अचानक काही क्षणांसाठी. तेव्हा बाबासाहेब भंडाऱ्याच्या लोकसभा पोटनिवडणुकीसाठी उभे होते आणि एक दिवस जेव्हा बाबासाहेब आपलं काम पूर्ण करून नागपूरच्या दिशेने निघाले होते तेव्हा दोघांच्याही गाड्या एकमेकांसमोर आल्या. भंडारा जिल्ह्यातलं जवाहर नगर हे ते ठिकाण होतं. दोघंही गाडीमधून खाली उतरले. तुकडोजी महाराजांना तेव्हा कॅन्सर डिटेक्ट झालेला होता. बाबासाहेबांनी तेव्हा आस्थेने महाराजांची विचारपूस केली. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या असं म्हणाले. तुम्हाला समाजाला अजून जागृत करायचंय, तुमची देशाला खूप गरज आहे, तेव्हा आरोग्याला जपा अशा शब्दात त्यांनी महाराजांची काळजीने विचारपूस केली. यावर तुकडोजी महाराज स्मित हास्य करत म्हणाले की तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, कारण इथल्या दीनदलित रंजल्या गांजलेल्या लोकांमध्ये तुम्हीच तर स्वाभिमान निर्माण केलाय, त्यांनाही तुमची गरज आहे. संविधानातून तुम्ही त्यांना अधिकार मिळवून दिले, त्यांच्यासाठी तुम्हाला अजून काम करायचंय. असं बोलणं झाल्यानंतर दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. या भेटीनंतर तुकडोजी महाराज japan दौऱ्यावर गेले होते विश्वशांती परिषदेसाठी. तिथे त्यांनी बाबासाहेबांचे विचार उद्धृत केले. ते म्हणाले की japan, बँकॉक, रंगून अशा सर्व बौद्ध राष्ट्रात माणुसकी कशी जपली जाते जी मानवतेवर आधारित आहे, पण आपल्या भारत देशात मात्र ही कशी समाजरचना आहे की एकाच्या स्पर्शाने दुसरा विटाळतो, केवळ जन्मानेच एक उच्च आणि दुसरा नीच गणला जातो. अशा शब्दात त्यांनी जात व्यवस्थेवर परखड टीका केली. ते japan वरून परत आल्यानंतर जेव्हा 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो दीनदलित दुखितांना भगवान गौतम बुद्धाच्या विचारांची दीक्षा दिली, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी निर्णयाचं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी मनापासून स्वागत केलं. त्यानंतर काही दिवसांनी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. बाबासाहेब गेल्याचं समजताच तुकडोजी महाराजांनी आपल्या भजनातून बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. 26 ओळींचं ते भजन होतं. तुकडोजी महाराजांना बाबासाहेबांच्या जाण्याची खंत होतीच आणि त्यासाठीच तुकडोजी महाराज यांनी कायम लोकांमध्ये बाबासाहेबांची प्रेरणा जागृत ठेवण्याचं काम केलं. तुकडोजी महाराज बाबासाहेबांना महर्षी, सत्पुरुष असं संबोधायचे. पण झालं असं की भलेही महाराज बाबासाहेबांना एवढं जवळ करत होते, पण महाराजांचे अनुयायी मात्र बाबासाहेबांचा पूर्ण स्वीकार करत नव्हते. तसंच बाबासाहेबांचं देखील होतं, त्यांचा अनुयायी देखील महाराजांना फारसं जवळ करत नव्हते. पण असं असलं तरी तुकडोजी महाराजांनी मात्र बाबासाहेबांच्या कार्याचा गौरव कायमच आपल्या बोलण्यातून व्यक्त केला.
अशा प्रकारे या दोन्ही महापुरुषांनी एकमेकांच्या कार्यात सहभागी होत समाज परिवर्तनाचं मोठं कार्य केलं, अमूल्य योगदान दिलं. japan मध्ये जाऊन विश्वशांतीचा संदेश तुकडोजी महाराजांनी दिला, ग्रामगीता लिहिली, गावोगावी फिरून एकात्मिक ग्रामविकासाचा कार्यक्रम हाती घेतला. 1942च्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊन विदर्भातल्या लोकांना स्वातंत्र्य लढ्यासाठी एकजूट केलं. त्यांच्या या कार्यामुळेच तुकडोजी महाराजांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी मग राष्ट्रसंत ही पदवी बहाल केली. त्यांनी लिहिलेली ग्रामगीता आजही राजकारण आणि समाजकारणावर चपखल भाष्य करते, इतकी ती रिलेव्हंट आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच स्टोरीजसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.